प्रभाग क्रमांक 10 मधील भागातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आज सकाळी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील वृंदावन हॉटेल येथे बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत विविध ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपाचे इच्छुक उमेदवार समाधान देवरे यांच्या निवडणुकीसाठी लागणारी अनामत रक्कम जमा करून रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी मीनानाथ गाडे यांच्याकडे जमा केली. याप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांचा ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर उपस्थित असंख्य ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने समाधान देवरे यांना उमेदवारी द्या, निवडून आणायची जबाबदारी आमची, असा आग्रह करण्यात आला.
आज आम्ही जे काही सांगणार ते तुम्ही ऐकायला पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. समाधान भाऊ देवरेने जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून जनसेवकाचं काम केलेले आहे. तो आता सर्व ज्येष्ठ नागरिकांनी ठरवलं आहे की समाधान भाऊ देवरेचं काम करायचं आहे. ताई, आम्ही तुम्हाला विनंती करतो, हात जोडतो, कुठल्याही परिस्थितीत भाऊंना तुम्ही तिकीट द्या आणि निवडून आणायचं काम आम्ही करू, एवढी मी नम्र विनंती करतो.
अतिशय थोड्या वेळात ठरलेला हा कार्यक्रम आहे. आम्ही सगळे हे उपस्थित ज्येष्ठ नागरिक एकत्र जमलो आणि आम्ही एक ठरवलं का आपल्या ह्या प्रभागामध्ये समाधान भाऊ देवरे सारखे कार्यकर्ते अतिशय जनतेसाठी तोलामोलाचं कार्य करीत आहे. त्या कार्याची पावती म्हणून हे सर्व ज्येष्ठ नागरिक येणाऱ्या निवडणुकीमध्ये या समाधान भाऊंच्या पाठीशी तसेच देवरे कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहे. निवडीचा खर्च आम्ही ह्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी ज्याच्या त्याच्या परीने उचललेला आहे आणि आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही एक निर्धार केलेला आहे. तो निर्धार म्हणजे काय, आम्ही आमच्या आजूबाजूचे शेजारी, आमचे नातेवाईक या सर्वांनी ठरवलं आहे का अगदी भरघोस मतांनी या समाधान निवडून द्यायचं ठरवलं आहे.
याप्रसंगी समाधान देवरे यांना ज्येष्ठ नागरिकांचे आभार व्यक्त करीत असताना प्रचंड भावनिक झाले होते.
आपल्याबरोबरचे काही माणसं गेले, त्यांचे विचार असे झाले, काही ज्येष्ठ नागरिक आपल्यातून सोडून गेले, पण गेलेला आपल्यावर आलेला काळ, कोरोना काळातलं काम त्यांनी स्मृतीत डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांनी एक निश्चय केला की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये समाधान भाऊंचं डिपॉझिट आम्ही भरणार. जेव्हा मला माहीत झालं ताई, खरोखर मी जनतेची जी सेवा केली त्याचं प्रायश्चित्त म्हणून या नागरिकांनी माझ्या पाठीशी एवढे नागरिक आहे मला माहीत झालं. सेवा वाया जात नाही ताई.
जेव्हा मला माहीत झालं की हे नागरिक एवढ्या अपेक्षेने माझ्याकडे पाहतात, मी एवढंच सांगतो, यांच्या कुठल्याही जेवढं काही यांनी माझ्यावर स्वप्न पाहिले ते माझ्या रक्तात थेंब आहे, माझ्या शरीरात थेंब असेपर्यंत यांची सेवा करत राहील, एवढंच सांगेल. पक्ष काय करेल मला माहीत नाही, पण मी तुम्हाला ताईंच्या साक्षीने सांगतो, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, तुमचा शब्द वाया जाऊ देणार नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुमची सेवा करेल, एवढंच सांगतो, थांबतो.
तर याप्रसंगी सर्व ज्येष्ठांच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत समाधान देवरे यांच्या वतीने राबवण्यात आलेल्या विविध सामाजिक कार्य बघता माझ्यासह भाजपाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्यासाठी अनुकूल असल्याचं सांगितलं.
आणि इथे आल्यानंतर मी स्वतः सुद्धा भावनिक झाले. आपण आपल्या पदरचे पैसे देऊन इथले समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी आपण डिपॉझिट जमा करत आहात, हे मी पहिल्यांदाच पाहिलेला असा खरं तर उपक्रम आहे. कारण आपण बघतो की ज्यावेळेला निवडणुकीला उभं राहायचं म्हटल्यावर त्या उमेदवाराला अगदी इकडून तिकडून पैसे आणून पण अनेक कार्यक्रम असेल किंवा मतदारांना काही ना काही आपल्याला उपक्रम घ्यावे लागतात करत आहात, हे मला ऐकून खरोखर खूप आनंद झालेला आहे. समाधान भाऊ देवरे हे मागच्या वेळेस देखील महानगरपालिकेची निवडणूक लढले होते आणि निवडणूक लढायची होती आणि आता देखील ते इच्छुक आहेत. ते 8 ते 9 वर्षापासून नगरसेवक असो नसो, परंतु मगाच मी सांगितलं की ते काम करत आहेत. आपल्या प्रभागामध्ये जिथे निर्माल्य असेल तिथे निर्माल्य संकलन करणं, आत्ताही त्यांनी कॅलेंडर वाटले किंवा जे काय धार्मिक कार्यक्रम असतात त्यामध्ये सतत ते पुढे असतात. त्यांचे उपक्रम सांगायला लागले तर आपल्याला खरोखर वेळ खूप कमी पडेल. आणि खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्याची सुविधा असेल किंवा इतरही कार्यक्रम असतील, हे त्यांच्या माध्यमातून सतत राबवले जातात. बऱ्याच कार्यक्रमानंतर मी त्यांना म्हटलं, अहो तुम्ही ज्येष्ठ नागरिकच होऊन गेले की त्यांचे सभासद झालेले आहात, परंतु अशा पद्धतीने आपल्या लोकांमध्ये राहून आपल्यामध्ये मिसळून आपल्या काय समस्या असतील, आपले काय प्रश्न असतील, हे सतत त्यांनी नेहमी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही बघत आहात की प्रभाग 10 यामध्ये ते इच्छुक आहेत आणि 10मध्ये आतापर्यंत ज्यांच्या मुलाखती झाल्या त्या अनेक जण इच्छुक आपल्या पक्षातूनच आहेत. अजून समोरची तर गोष्ट वेगळी आहे आणि त्यांचं कार्य हे प्रदेशापर्यंत किंवा शहर पातळीवर सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्याचं नेहमीच कौतुक केलेलं आहे. त्यामुळे मी स्वतः सुद्धा आणि शहरातले सुद्धा नक्कीच समाधान भाऊ देवरे यांच्यासाठी अनुकूल राहतील याची मला खात्री आहे. पक्षाच्या माध्यमातून जवळपास 3 सर्वे होत असतात आणि त्यातून चांगलं कार्य करणाऱ्यांना नेहमीच वरचं स्थान दिलं जातं आणि मला खात्री आहे की या सर्वेमध्ये सुद्धा समाधान भाऊ देवरे हे नक्कीच अग्रेसर राहतील आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी ही निश्चितच मिळेल हे सुद्धा मला खात्री आहे. खरं तर मत अनुकूल होणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण एका गोष्टीसाठी सर्वजण एकत्र येऊन एवढं तुम्ही याकरता अनुकूल आहात हे मला ऐकून खरोखर आनंद झाले.
याप्रसंगी सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10 मधील विविध ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.